मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो विरकरवाडीच्या ओपनच्या मैदानामध्ये. या मैदानात कोणकोणते नंदी आले ते आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, ज्या बैलांना आपल्या वेगाच्या जोरावर संपूर्ण मा महाराष्ट्रावर अधिराज्य गाजवलं असा सप्त हिंद केसरी भारत सुद्धा दाखल झाला बघा या विरकरवाडीच्या मैदानामध्ये. गाव कोणतं तुमचं?
माळशिरस.
बरं, आज कोणता नंदी आणलाय कसं काय?
आज ठीक आहे आणलाय.
जिपे चिक्या आणि पलीकडचं नाही चिके.
ठीक आहे.
कुणासोबत दिसेल चिके आज?
पळाला सातव्यात.
सातव्यात पाहायला गटपास झाला.
गटपास नाही झाला.
बर बर बर, चालेल.
हा, आणि दुसरा एक आहे भोंगा म्हणून, तो खाली.
बर बर बर, शुभेच्छा तुम्हाला. चला, गाव कोणतं तुमचं?
म्हसवड.
बरं, आज कोणता नंदी आणलाय कसं काय?
पवन आणला.
पवन आला मित्रांनो म्हसवडकरांचं. आणि पलीकडचं मौजी.
मौजे.
बर बर, कुणासोबत दिसेल पवन आज?
पवन ड्रायव्हरला माहिती आहे, ड्रायव्हर.
बर बर, शुभेच्छा तुम्हाला. गाव कोणतं तुमचं?
कल्याण चिंचपाडा.
बरं, आज कोणता नंदी घेऊन आलात कसं काय? नाव काय याचं?
आज लक्ष आणला.
लक्ष आलाय मित्रांनो, चिंचपाडा मुंबईवरून.
हा, मुंबई.
बर बर, तीन फेऱ्याच्या मैदानात पडलाय यापूर्वी.
हो, पळाला, खूप वेळा पळाला.
बर बर, कोणत्या खांदी पळतं?
दोन्ही खांदे. आज
दोन्ही खांदी. बर, आज कोणासोबत दिसेल?
आज कॅप्टन बरोबर आहे निम निम सोडा.
कुठला? अरे वा, चांगला पायरा आहे. शुभेच्छा तुम्हाला. चला भाऊ, गाव कोणतं तुझं?
माळशिरस.
बर बर, लाजतोयस का कॅमेऱ्याकडे? बर, हा, कुठला बैल आणलाय काय?
नाही लाज. काय आणला.
चिके आलाय मित्रांनो. कुठल्या खांदी पोहतो चिके? उजवीने. अरे वा. आणि आज कुणासोबत दिसेल काय?
काय तसं काय माहित नाही, घरच्यांनी दिलं.
बर बर, सांगायचं नाही. बरं, चला शुभेच्छा. भारत केसरीचा मानकरी म्हणजे लक्ष्मणराव सुद्धा आलाय बघा या विरकरवाडीच्या मैदानामध्ये. आणि आज गटपास झालाय बघा. किती वेळात पळाला? नव्यात. आणि कुणासोबत पडला? काय कमबॅक होणार का आज? हा
अपेक्षा तर आहे, पण होईल शंभर टक्के.
हा, शंभर टक्के अपेक्षा आहे टीमची. बर बर, आज कसं स्पीड कसं लागलं? का चांगलं लागलं. बरं, ड्रायव्हर कोण होताच? मुशरफ होता. अरे वा, शुभेच्छा तुम्हाला. सर, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. पानवन.
बर, कुठं आले ते? तालुका जिल्हा?
हे इथं डोंगर पडावा झाड्यात आपलं त्यांच्यात एक दोन तीन किलोमीटर अंतर आहे.
बर, आज आज कोणता बैल घेऊन आलात काय?
तो आपला हिर्या.
हिरे आलाय. बर बर, कोणासोबत दिसेल हिऱ्याच?
ते मरगाव आपलं गारेवाड्याचा बैल आहे त्या संग.
बर, शुभेच्छा तुम्हाला. सर, काय जेवण चाललंय काय?
या की जेवाय.
बर बर, आज कुठ कुठून आलायत कसं काय तुम्ही?
तुळजापूर.
तुळजापूर. कोणता नंदी आणलाय?
बादशाह.
बादशाह आलाय मित्रांनो तुळजापूरचा. कुठे राहिलाय आत्ता सध्या?
आता तिकडे सलगरला दोन नंबर केला.
अरे वा, कुठल्या खांदी पोहतो?
उजवा.
उजवा खांदी. आज कोणासोबत दिसेल काय?
आज आहे ते निगडीचा सोन्या म्हणून.
बर, पडली जोडी यापूर्वी का पहिल्यांदाच.
नाही, पहिल्यांदा.
बर बर, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
चला जेवा जेवा.
नाश्ता करा या.
गाव कुठलं तुमचं? कुसूर. आज कोणता नंदी आणलाय काय?
डुंगी एक्सप्रेस नांद्या.
डुंगी एक्सप्रेस नंदी आलाय मित्रांनो. काय बरंच गुलालात राहतोय सध्या फॉर्ममध्ये. हा, डुंगी एक्सप्रेस नावाप्रमाणे एक्सप्रेसच लावली त्यानं म्हणावं लागेल. हा, आज कोणासोबत दिसेल काय?
डोंगऱ्या बाता नांद्या.
काय सगळे टॉपचेच पैरे करताय.
वायचा नांद्या.
मागच्या वेळेस पण टॉपचा पायरा, आज पण टॉपचा पायरा.
रात्री झाले नऊ वाजता आमचं नियोजन.
रात्री झाले. अरे वा, बर बर बर, हां, बर बर,
दहा वाजता नियोजन. दहा वाजता नियोजन झालं. चाळीस चिठ्ठ्या निघल्या. त्यानंतर एक चिठ्ठी दोन चिठ्ठ्या टाकल्या म्हणजे ह्यांनी आणि त्याबरोबर आमची निघली.
हां, बर बर बर.
शेवटला निघली पण
काय अपेक्षा राहतील आज जोडीकडं?
रान चांगले पळायला.
बर, किती वेळ गटात दिसेल?
ते किती? सत्तेचाळीस. सत्तेचाळीस.
सत्तेचाळीसमध्ये. बर, शुभेच्छा तुम्हाला.
सेकंड लास्ट.
चला मित्रांनो, कलेडोनचा सुंदर सुद्धा आलाय बघा या विरकरवाडीच्या मैदानामध्ये.
धन्यवाद.
मित्रांनो, जावेदभाई तांबवे यांचा हिंद केसरी सर्जा सुद्धा आलाय बघा या विरकरवाडीच्या मैदानामध्ये. काय म्हणताय, आज बरेच दिवसानंतर सर्जा पाहायला मिळाला. मग बरेच प्रेक्षकांची इच्छा होती सर्जाला आणा मैदानामध्ये.
हो, विश्रांती होतं. परवा दिवशी काढलेला ह्याला सिद्धेश्वर कुरोलीला, तिथे सेमीला मार खाल्ला.
बर बर बर, आता तब्येत वगैरे व्यवस्थित? बर, जावेदभाई आले आले. बर, शुभेच्छा तुम्हाला. आज कोणासोबत दिसेल?
विराट.
विराट. अरे वा, चला शुभेच्छा तुम्हाला. महाबळेश्वर वाडीचा तुफान सुद्धा आलाय बघा या विरकरवाडीच्या ओपनच्या मैदानामध्ये. हिंद केसरी बुलढाणा एक्सप्रेस बाब्या सुद्धा आलाय बघा या विरकरवाडीच्या मैदानामध्ये. आणि
चौथ्यात चौथ्यात गट पास.
गटपास झाला ना चौथ्यामध्ये, चारमध्ये कोणासोबत पडला? रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि बाब्या पळाला मित्रांनो गट क्रमांक चार मध्ये. गाव कोणतं तुमचं? बरं, आज आज कोणता नंदी आणलाय कसं काय?
वीर आणला वीर.
वीर आलाय मित्रांनो सोमेश्वर मुरुमचा. कुणासोबत दिसेल वीर काय? चेंडू. गटपास झाला किती वेळ? आठव्यामध्ये. अरे वा, शुभेच्छा तुम्हाला. चला, आज कसं काय कुणाला आणले?
आज बावऱ्या.
मित्रांनो, साखरवाडीचा पब्लिकचं भिताड म्हणजे बावऱ्या सुद्धा आलाय बघा या विरकरवाडीच्या मैदानामध्ये. गटपास झाला. बर बर, कोणासोबत पळला आज?
सावकार.
सावकर, निमगावचं सावकर. पडली जोडी यापूर्वी?
हो बळे.
आज कसं स्पीड लागलं गट?
चांगला आलं.
चांगलं लागलं. बर, शुभेच्छा तुम्हाला. सर. नो विठ्ठलना अजय शेठ कलेडोन यांचा तेजा पण आलाय बघा या विरकरवाडीच्या मैदानामध्ये. गाव कुठलं तुझं? बरं, आज कुठला नंदी आणलाय कसं काय? निशान आलाय मित्रांनो गंगोतीकरांचं. कुणासोबत दिसेल आज काय? कुठला? तेजासोबत. अरे वा, चांगला पायरा आहे. पडले जोडी यापूर्वी का? बरं बरं, शेजारी शेजारी बांधले. हा, आज काय अपेक्षा जोडीकडून काय?
हा एक करणार. अरे वा. चला, शुभेच्छा तुम्हाला. नेवरीकरांचा कॉकटेल सुद्धा आलाय बघा या विरकरवाडीच्या मैदानामध्ये. मित्रांनो, मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणजे रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी पण आला बघा या विरकरवाडीच्या मैदानामध्ये. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्राचा लाडका एकादशम हिंद केसरी बकासूर सुद्धा आलाय बघा या विरकरवाडीच्या मैदानामध्ये आणि अं, गटपास झालाय बघा. विराट सुद्धा आलाय बघा. गटपास झाला का चाललाय पळायला? पळायला चाललाय. आज कोणासोबत म्हटलं, कोणासोबत दिसेल विराट? कळलाय मला पाहिलं का, पण लक्षात नाही आता. मित्रांनो, इंदापूरचा शंकर सुद्धा आलाय बघा या विरकरवाडीच्या मैदानामध्ये. भारी सजवलाय आज. हा, कोणासोबत दिसेल? नाव काय तिचं? शंभू. शंभू आणि शंकर पाळणार आहेत मित्रांनो. शुभेच्छा तुम्हाला. चला. घाणंद कटरेवाडीचा बाब्या सुद्धा आलाय बघा या विरकरवाडीच्या मैदानामध्ये.